पोल्ट्री व्यवसाय करत असताना प्रामुख्याने जाणवणारी अडचण म्हणजे खाद्य खर्च आणि विक्री. तर खाद्य खर्चामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय तो फीड. विकतचं फीड खाऊ घालून उत्पादन घेणं परवडत नाही आहे आणि तेवढा रिझल्ट मिळत नाही. hydroponic हा एकमेव असा पर्याय आहे की ज्याचा आपण एक किलो मकेपासून सहा ते सात किलो हिरवा चारा बनवतो आहे. मार्केटचा पॉईंट ऑफ व्ह्यू विचार केला, एक किलो विकतच्या खाद्याची कॉस्टिंग जाते पस्तीस तीस रुपये किलो. hydroponics चे एका किलोपासून सात किलो जरी खाद्य बनलं तर आपल्याला तीस रुपये मार्केट एका किलोची मका प्राईस पाहिली, ॲव्हरेजली चार रुपये ते पाच रुपये खर्च एका किलोला येणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मोड आलेल्या धान्यामध्ये प्रोटीन विटॅमिनचं प्रमाण जास्त राहतं, ज्यामध्ये कस जास्त राहतो आणि कस वाढल्यामुळे अंडी वाढणे, अंड्याची गुणवत्ता वाढणे आणि सेम टाईमला यांना फीड कॉस्ट कमी लागली आणि फीड कमी लागलं. hydroponic Setup आपण ज्यावेळेस बसवतो त्यावेळेस त्याची प्रोसेस समजून घेणं महत्त्वाचं आहे की ज्यामध्ये मका भिजू एक दिवस घालावा लागतो, दोन ते तीन दिवस त्याला मोड आणावे लागतात आणि त्यानंतर एकदा स्वच्छ पाण्याने धुवून मका ट्रेमध्ये पसरवली जाते आणि ट्रेमध्ये पसरवलेला मका ऑटोमॅटिक जो Setup आपण तयार केलेला आहे त्यामध्ये आठ दिवस ठेवला जातो की ज्यामध्ये दर तासाने एक मिनटं ते दीड मिनटं वातावरणानुसार पाणी ऑटोमॅटिक दिलं जातं आणि एका किलोपासून सहा ते सात किलो हिरवा चारा आपल्याला साधारण आठ दिवसानंतर मिळतो. हा, यासाठी आपलं काम काय राहतं यासाठी आपलं काम काय राहतं की रोज आपल्याला एक काम आहे, आपल्या असलेल्या ट्रेच्या संख्येनुसार. एक्झाम्पल, माझ्याकडे पंचवीस किलो ट्रे Setup आहे तर मला रोजचे सहा ट्रे मिळतील. मग माझं काम आहे की रोज चार किलो मका घ्यायची, भिजू घालायची, सेकंड तिला मोडा नाही ठेवायची आणि थर्ड डे फोर्थ डे तिला ट्रेमध्ये टाकायची. असं आपलं रोजचं एक काम आहे की रोज सकाळी मका भिजू घालणे, मोडा नाही ठेवणे आणि ट्रेमध्ये पसरवणे आणि तयार झालेली मका बाहेर काढून तुमच्या कोंबड्यांना खाऊ घालणे, हे आपलं रोजचं चक्र चालू असेल. जेणेकरून मका भिजू घातल्यापासून अकरा दिवसानंतर आपल्याला ट्रे चालू होतील आणि जोपर्यंत आपण तीनशे पासष्ट दिवस काम करणार आहे तोपर्यंत आपल्याला हिरवा चारा रोजची रोज अवेलेबल राहील. यामध्ये आपल्याला एक काम राहतं की जे ट्रे तयार झालेत ते ट्रे बाहेर काढून पशूंना खाऊ घालायचे, त्यानंतर ते ट्रे एकदा वॉश करून घेऊन त्यामध्ये परत मका भरायचा. असं आपलं रोजची रोज सायकल चालू राहतं.